ShivSena जिल्हाप्रमुख Vijay Chougule यांनी गणेश नाईक यांच्यावर टीका करत Navi Mumbai कुणाची जहागीर नाही असे म्हटले होते. पण या टीकेला माजी स्थायी समिती सभापती Anant Sutar यांनी उत्तर देत Vijay Chougule यांचा चांगलाच समाचार घेतला आहे. Vijay Chougule हे महायुतीमध्ये आहे की विरोधी पक्षात असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला आहे. तसेच अशा माणसांवर आरोप केला आहे की गुरु मानलं आणि त्यांच्यावरच तुम्ही आरोप करताय. नाईक साहेबांची बदनामी केली तर संपूर्ण Navi Mumbai पेटून उठेल. तसेच Vijay Chougule हे मुख्यमंत्र्यांच्या नावे Navi Mumbai त दडपशाही करत आहे. मुख्यमंत्र्यांनी सावधान राहावे असा आव्हान देखील Anant Sutar यांनी केले. Navi Mumbai तील जनता सुज्ञ असल्यामुळेच आमदारकी आणि खासदारकीच्या निवडणुकीला चौगुले यांचा दणदणीत पराभव करतील. त्यांची जागा दाखवल्यामुळे शेवटी नगरसेवक म्हणून त्यांना निवडणूक लढवावी लागेल असा टोला देखील Anant Sutar यांनी लगावला आहे.
कोणी बोलावं या गोष्टीवर आणि त्याला उत्तर द्यावं असं माझ्यासमोर मोठा प्रश्न आहे. ज्या माणसाची या संपूर्ण Navi Mumbai शहरामध्ये किती नाव मोठं आहे आणि किती बदनाम आहे हे Navi Mumbai चे शहर संपूर्ण ओळखते प्रत्येकानं. नाईक साहेबांवर आरोप करताना आपली पहिले उंची तर बघायला पाहिजे. ते उंची बघतात, ते हाडांची उंची बघतात, विचारांची उंची नाही बघत. नाईक साहेबांकडे विचार आहेत. आपण म्हणतो ना आचार विचार असावेत. नाईक साहेबांच्याकडे विचार आहेत, याच्याकडे आचार आहे. आणि जे आचार आहे ते आंबट आहे. आता आंबट आहे ते आंबट तुम्हाला समजलं असेल, ते आंबट शौकीन आहेत. आंबट शौकीन ते विचार आहेत. नाईक साहेबांचे देशप्रेमी विचार आहेत. अशा माणसावर आरोप करायचे आणि ज्याला आयुष्यभर आपण गुरु मानला त्यांनीच तुम्हाला इथपर्यंत आणून सोडलं. रस्त्यावर आपल्याला चालतासुद्धा येत नव्हतं, त्यांनी तुम्हाला फोर व्हीलर गाडीमध्ये बसवलं, मंत्रालयापर्यंत नेलं, दिल्लीपर्यंत नेलं, सर्व दाखवलं. त्या माणसावर तुम्ही असे आरोप करावेत की बघून घेईन. नाईक साहेबाला बघणाऱ्या मला वाटतं 40-50 वर्षामध्ये नवीमध्ये अनेक नेते तयार झाले आणि ते संपुष्टात आले. नाईक साहेब संपले नाहीत, नाईक साहेब आहेत तिथेच आहेत. म्हणून आपली उंची हाडांची नाही तर विचारांची उंची बघावी. आणि कोणी कोणाला बोलावं, ह्या माणसाने नाईक साहेबाला बोलावं, समोर उभं राहायची तरी हिंमत आहे का? जनता संपूर्ण ओळखून आहे. 4-5 दिवसापूर्वी झालेल्या प्रकरणामध्ये आपली लोक बदनामी झाले म्हणून वाढदिवसाला संपूर्ण ऐरोली मतदारसंघ बॅनरने भरलेला होता. नजर टाकाल तिथे बॅनर होतं, कारण दाखवायचं होतं त्याला की तो मी नव्हेच, पण तसं नाही, तूच आहेस तो.
दाखवून वाढदिवस साजरा केला, तुमच्या जागेत दुसरा कोण असता ना तर तोंड दाखवलं नसतं, इथून गायब झाला असता. परंतु ते तुमचं नाही, तुम्ही प्रत्येक गोष्टीत तुम्ही स्वतःच असता, तुम्हाला तो मी नव्हे असं म्हणताच येणार नाही. म्हणून नाईक साहेबांची जे तुम्ही बदनामी करायला घेतलेली आहे ती बदनामी आमचा Navi Mumbai चा कुठलाही कार्यकर्ता खपून घेणार नाही. वेळ पडली तर अंगावर येतील, लक्षात ठेवा, अंगावर जायला लागेल, लक्षात ठेवा. म्हणून नाईक साहेबांची बदनामी केली तर संपूर्ण Navi Mumbai पेटून उठेल, हे आज मी आपल्याला माझ्या भाषेत सांगतो. पण Navi Mumbai कोणाच्या जागीर नाहीच आहे ना. नाईक साहेब कधी सांगतो का Navi Mumbai माझ्या बापाची आहे म्हणून? Navi Mumbai कोणाची आहे? मी एक नगरसेवक आहे, एका वार्डाचा नगरसेवक आहे, तो पण कुठल्या त्या वार्डाचा नगरसेवक आहे. नाईक साहेब आमदार आहेत, संपूर्ण Navi Mumbai चा नाईक साहेब आमदार नाही आहेत, त्यांच्याकडे एक मतदारसंघ आहे. शहर कोणाच्या बापाचं नसतं, पण Navi Mumbai शहर गेली महापालिका आल्यापासून 1995पासून तर आता 2023पर्यंत त्या शहराचा मालक गणेश नाईकच आहे. हे काय सांगायची नव्यानं गरज नाही. नेता आहे Navi Mumbai चा, मालक नाही. मालक तुम्ही आहात. तुम्ही ज्याला समजता मी अमुक गोष्टीचा मालक आहे, तमुक गोष्टीचा मालक आहे, पैशाची मस्ती आलेली आहे, दुसरं काही नाही. राम आणि रावणामध्ये दोघांची रास बघायला तुम्ही सारखी आर आहे, दोघांच्या मध्ये राह आहे, दोघांची रास सारखीच आहे. राम कोण आणि रावण कोण? आता या Navi Mumbai तल्या भावी लोकांना, नवीन पिढीला जर विचारलं तर ते सांगू शकतील की या दोघांमधला राम कोण आहे. हा, या गोष्टीचं वाईट वाटतंय की आपण महायुतीमध्ये आहोत की नाही आहोत हा प्रश्न पडतोय. आपण आहोत पण ते आहेत की नाही. आणि मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय की तुमच्या नावावर जी इथं दडपशाही चालू आहे, जी भाषा वापरली जाते की बघून घेऊ आम्ही, म्हणजे कोणाला म्हणताय तुम्ही? विरोधी पक्षाला म्हणताय का सत्ताधारी म्हणताय? आपण सत्तेत आहोत आणि आपण आपली युती आहे, युतीमध्ये आपल्या युतीच्या नेत्याला समोर भाषा कशी करू शकता तुम्ही? विरोधक काय करतील? म्हणून माझी एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की ज्या गुरुला तो संपवायला निघाला आहे, तुमची तर अजून तुमच्याबरोबर बसायची ताकद सुरुवात झालेली आहे. मी शिंदे साहेबांना सांगतो, जरा तुम्ही जरा सावध राहा याच्यापासून, अन्यथा हा माणूस काय आहे तुम्हाला कमी माहिती आहे, अख्खा Navi Mumbai त्यांना ओळखतोय. Navi Mumbai ची जनता सुज्ञ आहे, चांगलंच बरं बरं झालं त्यांनी सांगितलं, एवढं तरी त्याला माहिती आहे. Navi Mumbai ची जनता सुज्ञ आहे म्हणून ते या बड्डेला एवढे बॅनर लावायला लागले की मी तो मी नव्हेच, मला बघा मी अजूनही आहे समाजासमोर, हे दाखवायची वेळ आली. एवढा बॅनर कधी एवढ्या वर्षात कधी तुमचे बड्डे तुम्ही साजरे केले नाही, आणि आता सुज्ञ आहे ते सांगायची गरज काय? सुज्ञ आहेत म्हणून ते 1995 पासून आतापर्यंत त्यांना लोक महापालिकेची सत्ता देत आहेत आणि गेले 6 वेळा ते नामदार झालेत. हे तर आमदारकीला उभे राहिले, खासदारकीला उभे राहिले, दणादण आपटले, पर्याय नाही, मग परत आपल्या चिंचपाड्यात उभं राहायचं, दुसरा काय पर्याय नाही यांच्याकडे. नगरसेवक दुसरं काहीच होऊ शकत नाही. ते पण नगरसेवक होतात ते कशाच्या आधारावर होतात आता हे नव्याने मला सांगायची गरज नाही. नाही, वातावरण गंभीर करायचं काय कारण आहे? एका गोष्ट महापालिकेच्या एका वास्तूचं उद्घाटन होतं, उद्घाटनाला त्यांचा स्थानिक नगरसेवक येऊ शकला नाही, त्याला बोलवलं होतं, आला नाही.
आणि त्यांनी उद्घाटन केलं. त्या कार्यामध्ये आमदारांचा निधी आहे, निधी असल्यामुळे आमदारांना तेवढा हक्क आहे की त्यामध्ये उद्घाटन करू शकतात. उद्घाटन घाईघाईने केलं असं म्हणणं चुकीचं ठरेल, कारण आता आचारसंहिता कधी पण लागेल. आजच म्हणत लोक 12 तारखेला लागेल म्हणून, कधीतरी लागेल म्हणून ती शाळेचं ओपनिंग केलं, नाही तर अजून शाळा ती 4 महिने तशी ओसाड पडली असती. उद्घाटन केलं तर एवढं वाईट वाटून घ्यायचं कारण काय?
आम्ही सर्व एक दिलाने महायुतीचे काम करीत आहोत, मात्र आमच्या नेत्यावर जर कुणी बिनबुडाची टीका करीत असेल तर अशा प्रवृत्तींना शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देखील Anant Sutar यांनी दिला आहे.
जरूरत पडली तर फडणवीस साहेबांना भेटावं लागेलच, जरूरत पडली तर फडणवीस साहेबांना भेटावं लागेलच, कारण ते नुसते मंत्री नाहीत तर ते गृहमंत्री आहेत. आणि इकडचं वातावरण गढूळ करायचा कोण प्रयत्न करत असतील, विरोधकांनी केला असतं तर मी समजू शकलो असतो, पण आपण एकाच युतीमध्ये आहोत आणि युतीमध्ये असलेल्या एका बड्या नेत्याला आपण पाहिजे तोंडात येईल ते बोलतो. बोलणारे आमच्याकडे पण माणसं खूप आहेत, खूप आहेत, त्यांच्या त्याच्या पलीकडची आहेत. आणि आम्ही तर आगरी आहोत, कोली आहोत, आमची भाषा तुम्हाला कशी लागेल, कुठं लागेल त्याचा भरोसा नाही. आम्हाला सुद्धा चांगलं बोलता येतं, परंतु ह्यामध्ये युतीमध्ये काय गडबड होईल असं मला काय वाटत नाही. निवडणुका आल्यानंतर सर्वजण युतीचं काम करतील. जब आदमी बड़ा होता है ना तो दूसरों को दर्द होना शुरू होता है. गणेश नाईक Navi Mumbai का सबसे बड़ा नेता है और उसके खिलाफ जो उनके विरोधक है वो तो वैसी बातें करते है. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की गणेश नाईक साहेबांच्या विरोधात तुम्ही किती बोललात आणि SRA हा विषय फक्त चिंचपाड्यापुरता का? माझा पण वार्ड झोपडपट्टी स्लम एरिया आहे आणि माझा वार्ड तर सिडकोच्या नोडमध्ये आहे, सिडको एक सेक्टर आणि ते तर MIDC आहे. MIDCमध्ये अजून रेसिडेन्शियल आणि कमर्शियल कुठं जाहीर झालेलं आहे? पहिला रेसिडेन्शियल तर पहिला जाहीर करा, नंतर तुम्ही SRAच्या वार्ता करा. SRA तुम्हाला कशासाठी करायचं आहे? तुम्ही जिथं राहता तिथे SRA, तिथं आता ते विदाऊट SRAचे कामं आमच्या देशमुखकडे पण चालू आहेत. तुम्हाला काय गरज आहे तुम्हाला SRAची? आणि SRA केलं तर नुसती चिंचपाड्यापुरतं नसणार आहे, संपूर्ण MIDC असेल, आमचा नवी Mumbai तले सिडकोतल्या भागातले SRA असेल. आमच्या गावाला SRA मिळत नाही. ज्याने आपली भूमी देऊन शहर बनवलं त्यांना SRA नाही, त्यांना CC नाही, आणि हे आणि झोपडपट्ट्या बनवल्या त्यांना SRA पाहिजे. हा चर्चेचा विषय होऊ शकतो, परंतु बदनाम करण्याचा विषय होऊ शकत नाही.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद शाहसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.